नमस्कार. जानकी आजीला बोलते, ठीक आहे, मी तुम्हाला माफसुद्धा करेन, पण एका गोष्टीसाठी. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही जे काही वागलायत ना ते कायमचं विसरायचं आणि मी सांगेन ते करायचं. तेव्हा आजी बोलते, जानकी तू जे मला सांगशील ते मी करेन. तुला जानकी काळजी करायची गरजच नाही, मी आहे ना तुझ्यासोबत. जानकी, त्या ऐश्वर्याने मला एकदा मूर्ख बनवलं म्हणून पुन्हा पुन्हा ती मला मूर्ख बनवेल असं होऊच शकत नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, खरं सांगायचं तर आजी तुमच्यावरती आम्ही विश्वास तर ठेवूच शकत नाही, पण एक वेळ आता मी विश्वास ठेवते. कधी नव्हे तर तुम्ही मला खरं बोलताय असं वाटतंय, पण बघूया ना, कितीही काही झालं तरी सुद्धा माझा तुमच्यावरती विश्वास नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी आजी बोलते, प्लीज प्लीज असं नको बोलूस, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर बरं होईल. तेव्हा मात्र जानकी मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलंय. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही आणि मला आता या विषयावर वाद घालायचा नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असतात, त्यांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्याने नाना बोलतात, हे बघा सासूबाई, कोणाचाही तुमच्यावरती विश्वास नाही, तरी सुद्धा तुम्हाला एक संधी देतो. कितीही काही झालं तरी सुद्धा आता तुमची वाट लागणारच. तुम्ही प्लीज आता जानकी म्हणते तशी तिला साथ द्या, नाहीतर तुमचं सगळं भिंग फुटेल. तेव्हा लगेच मोठ्यानी काही झालं तरी सुद्धा आजी बोलते, हे बघा माझ्यावरती विश्वास ठेवा नानासाहेब, मी सांगतोय ना तुम्हाला, मी सगळं काही ठीक करेन, कुणालाही काळजी करायची गरज नाही आणि आता मात्र सर्वच गोष्टी नीट होतील. तेव्हा मात्र जानकी बोलते, ठेवलाय एकदा शेवटचा विश्वास ठेवलाय आणि तो विश्वास ठेवल्यानंतर जर का तुम्ही मला परत एकदा तोंडावर पाडलं तर मात्र मी तुम्हाला सोडणार नाही. तेव्हा मात्र आजी बोलते, नाही. त्यावेळेला जानकी सांकेतिक भाषेमध्ये आजीला सर्व काही सांगत असते. त्यावेळेला आजी मोठ्याने बोलत असते, संपलंय सर्व, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा आणि हा विषय जर का इथल्या इथे थांबवलं तर बरं होईल. त्यावेळेला आजीला खूपच बरं वाटत असतं आणि आजीने ऐश्वर्याला फोन केलेला असतो. त्यावेळेला आजी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या अगं खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली. अगं ते पेपर्स दिलेत ना ते खोटे पेपर्स आहेत, खरे पेपर्स तर या जानकीकडे आहेत आणि मी ते पेपर हातात घेतले. तू आणि त्या मास्क मॅनला म्हणावं लवकरात लवकर एका ठिकाणी या, मी तुम्हाला ते पेपर देते.
तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, काय म्हणजे आता तुम्हाला घरातून बाहेर काढलंय? त्यावेळेला लगेच आजी बोलते, अगं हो, घरातून बाहेर तर काढलेलं आहे, पण त्या जानकीने जर का खरे पेपर दाखवले तर ती जानकी घरात जाईल ना. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, ठीक आहे, लवकरात लवकर मी सांगते त्या ठिकाणी या. आणि आजी लगेच हो असं म्हणते. आजीने फोन ठेवलेला असतो. जानकी लगेच आजीला म्हणते, खरं सांगू का, मला आता एक गोष्ट कळतच नाही आहे. तुमच्यावरती विश्वास तर ठेवलाय, पण खरोखर तुम्ही किती विश्वासाच्या पात्र आहात ते मला कळत नाही. पण आता मात्र मी शेवटचं सांगेन, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला या सर्व गोष्टींसाठी माफ करणार नाही आहे. तेव्हा लगेच आजी बोलते, जानकी मला कळतंय, मला समजतंय तुला माझा राग आलाय, पण तुला काही घाबरायची गरज नाही. तू सांगितल्याप्रमाणे मी सर्व काही केलेलं आहे आणि तू अजिबात घाबरू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा मात्र आजीला खूपच बरं वाटत असतं. तर इकडे आजी ऐश्वर्याला भेटायला आलेली असते. तेवढ्यात तिथे मास्कमॅन सुद्धा आलेला असतो. त्यावेळेला लगेच आजी मोठ्याने बोलते, ऐश्वर्या हे घे ते पेपर, पेपर ना ते. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, हो हेच पेपर ते. खरं सांगायचं तर त्या जानकी जवळ ना कसे आणलेत ना ते माझं मला माहिती. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, खरं सांगू का, तुमच्यावरती माझा विश्वास आहे, पण कितीही काही झालं तरी भीती तर वाटतेच ना. तेव्हा लगेच मोठ्यानी आजी बोलते, घाबरायची गरजच नाही, हे घे पेपर्स. आणि लगेच ती पेपर्स तिच्या हातात देणार तेवढ्या तिथे पोलिसांनी त्या मास्कमॅनला आणि ऐश्वर्याला पकडलेलं असतं. त्यामुळे ऐश्वर्या चांगलीच तोंडावर पडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुम्हाला माफ करणार नाही आहे. तेव्हा लगेच जानकी पुढे येते आणि जानकी बोलते, ऐश्वर्या आता तुझी वाट लागली. ऐश्वर्या कितीही काही झालं तरी सुद्धा तुला कोणीही माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलं, आता माझं भिंग फुटलेलंच आहे, पण आता काय होईल तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच जानकी मोठ्याने बोलते, ऐश्वर्या बघ तुझी कशी वाट लावली ती. तू ज्या आजींच्या मार्फत आमच्या घराचे प्रॉपर्टीचे पेपर्स मागितले होतेस त्याच आजींच्या मार्फत तुझी वाट लावली. ऐश्वर्या बघितलंस काय झालं ते, शेवटी तुझी वाट लागलीच ना. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, ए म्हातारे तुला सोडणार नाही मी. तेव्हा लगेच आजी बोलते, गप्प बस ऐश्वर्या, अगं कायम तुझ्या पाठीशी उभं राहिले, कायम तुझी साथ दिली आणि तू मात्र काय केलंस, तू मात्र माझ्याच पाठीत खंजीर खुपसायला निघालीस.
त्यावेळेला लगेच जानकी बोलते, कळालं ना ही ऐश्वर्या काय काय वागू शकते ती. ह्या ऐश्वर्याला तर मी सोडणारच नाही, ह्या ऐश्वर्याची तर मी चांगलीच वाट लावेन. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी आजी बोलते, इन्स्पेक्टर साहेब घेऊन जा यांना, कारण यांची लायकीच ती आहे. इन्स्पेक्टर साहेब या माणसांना सोडू नका. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब बोलतात, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, सगळं काही अगदी व्यवस्थितच होईल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. शेवटी ऐश्वर्याच्या हातात बेड्या ठोकलेल्या असतात आणि त्यावेळेला ऐश्वर्या आजीला म्हणते, सोडणार नाहीये मी, एकेकाची तुमची वाट लावणारच, तुम्हाला धडा मी शिकवणारच. आता तुमचे दिवस भरलेत की नाही बघा, नाही ना तुम्हाला उद्ध्वस्त केलं तर नावाची नावाची ऐश्वर्या नाही मी. त्यावेळेला आजी बोलते, चल निघ, जेव्हा उद्ध्वस्त करण्याचा प्रश्न येईल ना तेव्हा बघू, आता मला तुझ्याशी बोलायचं नाही ऐश्वर्या, तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाही, तू आता इथून गेलीस तरी चालेल. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, बघा आम्ही पुन्हा येणार, आणि ऐश्वर्या तिथून निघून जाते. त्यावेळेला जानकी आजीला बोलते, आजी आज तुमच्यावरती विश्वास ठेवला पण तो विश्वास तुम्ही सार्थ ठरवला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी ऐश्वर्याला धडा धडा शिकवू शकेल का आणि कायमचं गजाआड पाठवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.